पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आणि सरपंच संतोष देशमुख याच्या हत्या प्रकरणातला संशयित walmik karad याच्यावर सूडबुद्धीने कारवाई केली जाते असा आरोप करत वाल्मिकच्या आईने बुधवारी परळी शहर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं. त्याच्या पत्नीनेही पती वाल्मिक कराडची बाजू घेत विरोधकांना सवाल केले. सुरेश धसांवर गंभीर आरोप केले. वाल्मिक कराडवर मोक्का गुन्हा दाखल झाल्यावर संतापून त्याच्या आई, पत्नी आणि समर्थकांनी हे आंदोलन केलं. त्यानंतर आज anjali damania यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित वाल्मिक कराडच्या गुन्हेगारी कारवायांची यादीच जाहीर केली आहे आणि या गंभीर गुन्ह्यांवर काय कारवाई केली आहे असं विचारत हल्लाबोल चढवलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या कटाच्या सहभागात संशयित म्हणून वाल्मिक कराडवर मंगळवारी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कलमान्वये म्हणजे मोक्का गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर आज walmik karad याला पुन्हा बीड जिल्हा सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यानंतर anjali damania यांनी एक्सवर पोस्ट करत नवीन प्रकरणाची एफ आय आर दाखवत आरोप केलाय. तसंच या प्रकरणानंतर गृहमंत्र्यांनी या एफ आय आरवर काय कारवाई केली असा सवाल देखील उपस्थित केलाय. anjali damania यांनी केलेल्या आरोपांनुसार आणि त्यांच्या एक्स पोस्टनुसार एफ आय आर क्रमांक शून्य एक शून्य आठ दोन हजार चोवीस तारीख तीन जुलै दोन हजार चोवीस, I P C तीनशे सात जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, I P C तीनशे तेवीस स्वेच्छेने दुसऱ्याला मारण्याच्या किंवा दुखापत करण्याच्या हेतूने त्रास देते किंवा एखाद्याने शरीराच्या कोणत्याही भागाला इजा पोहोचवणे, I P C तीनशे सव्वीस धोकादायक शस्त्रांनी स्वेच्छेने गंभीर दुखापत करणे, I P C पाचशे चार जो कोणी हेतुपुरस्सर अपमान करतो आणि त्याद्वारे कोणत्याही व्यक्तीला चिथावणी देतो अशा चिथावणीमुळे सार्वजनिक शांतता भंग होईल किंवा इतर कोणताही गुन्हा केला जाईल असा हेतू आहे किंवा हे माहिती आहे. I P C पाचशे सहा गुन्हेगारी धमकी, I P C एकशे त्रेचाळीस असा हल्ला करण्याच्या चिथावणीचा परिणाम हल्ला घडवून आल्यास, I P C एकशे अठ्ठेचाळीस दंगल प्राणघातक शस्त्राने सज्ज असेल किंवा गुन्ह्याचे हत्यार म्हणून वापरलेले मृत्यूस कारणीभूत असण्याची शक्यता असेल अशा कोणत्याही गोष्टीने दोषी असेल. I P C एकशे एकोणपन्नास बेकायदेशीर असेंब्लीचा प्रत्येक सदस्य सामान्य वस्तूच्या खटल्यात केलेल्या गुन्ह्यासाठी दोषी आहे. या व्यतिरिक्त शास्त्र अधिनियम तीन, शास्त्र अधिनियम चार, शास्त्र अधिनियम पंचवीस अशा कलमान्वये कराडवर एफ आय आर दाखल आहे असं दमानिया यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हणजे एक्सवर म्हटलंय. त्यात आतापर्यंत काय कारवाई झाली असा सवालही anjali damania यांनी देवेंद्र फडणवीस यांना केलाय.
तर दुसरीकडे walmik karadवर मोका लागल्यानंतर आज पुन्हा त्याच्यावर न्यायालयात सुनावणी होणार आहे. यामध्ये पोलीस वाल्मिक कराडची पोलीस कोठडी मागणार आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर आलेल्या माहितीनुसार विष्णू चाटे आणि खून प्रकरणातील आरोपी यांच्या दरम्यानचे सहा कॉल झाल्याचं सांगितलं जात आहे. खंडणी प्रकरण आणि खुनाच्या प्रकरणादरम्यान सहा फोन कॉल झालेले आहेत आणि हे सहा फोन कॉल्स walmik karad बरोबरच झाले आहेत. याबाबत आज पोलीस न्यायालयात माहिती देऊ शकतात. त्यामुळे वाल्मिक कराडचे पाय दिवसेंदिवस जास्त खोलात शिरत असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान आज कोर्टात नेमकं काय होतं याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. या संदर्भातल्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.